नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील तमाम बाळगोपाळांना, अर्थात जे आपले गोविंदातले सगळे बाळगोपाळ आहेत त्यांचा मोफत विमा संरक्षण 10 लाखापर्यंतचा मोफत विमा संरक्षण हे चालू करण्यात आलं आहे. त्याचं रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी असणार आहे, काय असणार आहे, तर मी तुम्हाला माझ्या ह्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती मी लिंक देईन. त्या लिंकमध्ये दिलेली जी PDF आहे त्याच्यामध्ये सगळ्या ज्या गोष्टी त्या तुम्हाला फॉलोअप करायच्या आहेत. म्हणजे जास्त काही असं मोठं काम करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला तुमच्या मंडळाचा लेटर हेड नोंदणीकृत असेल नसेल किंवा म्हणतात ना की आपल्याला पूर्ण तो मायना आणि आपल्या मुलांची नावं, phone number, Aadhaar card, PAN card हे सगळं, आणि त्याचबरोबर ती एक एक्सेल फाईल मेंटेन करून आपल्याला शासनाला एका मेल IDवरती द्यायचं आहे. तो मेल ID तुम्हाला त्या लिंकमध्ये भेटेलच आणि तुम्ही खाली बघू शकताय तिकडे ह्या मेल IDवरती पण तुम्हाला ती स्कॅन करून ह्या सगळ्या गोष्टी सेंड करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक बालगोपाळांचं संरक्षण ह्या दहीहंडीमध्ये व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि ह्या व्हिडिओमधली जी लिंक आहे ही सगळ्या आपल्या बाळगोपाळांना, मित्रांना, आपल्या दहीहंडी आजूबाजूच्या दहीहंडी पथकांना जास्तीत जास्त जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा. धन्यवाद.